नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात? आशा करते की तुम्ही खूप आनंदात असाल. तर आज आहे संडे आणि मला आहे आज सुट्टी. तर मी माझं घर प्रत्येक संडेला क्लीन करते, कारण की मधात मला वेळ मिळत नाही त्या कारणाने. तर मी आज खूप सारे कपडे भिजत घातलेत. कपडे बघू शकता, बघा, दोन बकेटमध्ये कपडे भिजत घातलेत. त्याच्यानंतर घर पण क्लीनला काढले पूर्ण. आता घर पुसायचं आहे, क्लीन करायचं आहे. भांडे एवढे घासून ठेवले, भांडे पण मांडणीवरचे लावून ठेवायचे आहेत. तर तोपर्यंत मला खूप भूक लागली होती, तर म्हटलं आज मॅगी बनवायचं. मग पाणी उकडायला ठेवलं आहे. आता साध्या सिंपल प्रकारात 2 मिनटात होणारी मॅगी तयार करू. पास्ता आहे, पण मला पास्ता आवडत नाही. तर ही आहे यिपी मॅगी. तर मी बनवणार आहे यिपी मॅगी आज. मला माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं, तर मी मोबाईल असा ठेवला. आता आपण करूया मॅगी. मॅगी मसाला छान लागतो. हा गेला आता मॅगी मसाला. त्यानंतर ही टाकली मॅगी. कच्ची मॅगी पण छान लागते खायला. मी प्रत्येक वेळेस खात नाही, पण यांनी आणून ठेवलेली होती आज, तर बनवावं म्हटलं. पेट में चूहे कूद रहे हैं, जल्दी से बन जा. बोलते तो है 2 मिनिट में बन जाएगी. इकडे दूध तापवून ठेवलं, चहा वगैरे पिली मी मगाशी, पण आता मला लागली भूक. तर त्यांना यायला होणार आहे वेळ, म्हणून म्हटलं पहिले घर आवरून घ्या. तोपर्यंत थोडीशी मॅगी खाते आणि नंतर कपडे वॉश करून घेते, पूर्ण क्लीन करते आणि नंतर मी तुम्हाला पूर्ण माझं रुटीन दाखवणार.
इकडे डस्टबिन वगैरे घासून ठेवली, सुकली आणि बाल्कनी पण क्लीन केली. साडी धुवायची होती ती धुवून घेतली. नंतर हे आहे माती एवढी सारी याच्यामध्ये, हे सर्व भंगारमध्ये द्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये पण सर्व प्लॅस्टिक वगैरे आहे, तर हे विकायचं आहे. ही माती आहे, झाडं लावण्यासाठी आणले. सध्याचं माझ्या इथं कोरफडचंच झाड आहे आणि तुळशी. घर तसंच पडलं आहे, आता घर आवरायचं आहे मला. चला तर मॅगी बनवून तयार झालेली आहे. आता फर्स्टमध्ये मॅगी खाऊन घ्यायची. बघा, दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर सर्व क्लीन करून घेतलं घर वगैरे. आता थोडंसं भांडे वगैरे लावायचे राहिलेत. मला खूप वेळ झाला आणि बाहेर पण अंधार पडला आहे. आता मग मी राहू दिले. तुळशीबागचा दिवा पण विझून गेला, खूप वेळचा लावला होता त्यामुळे. बघा किती अंधार आहे, लाईट पण नाही आहे आज बाहेर. मग ते बाहेरून आले तर त्यांनी माझ्यासाठी पेस्ट्री आणि त्यांच्यासाठी रसमलाई आणली, कारण की ते पेस्ट्री वगैरे खात नाही, त्यांचा घसा बसतोय. तर बघा किती छान आहे आणि मला तर खूप आवडते. त्यांनी रसमलाई पण थोडीशीच खाल्ली, तर मी त्यांच्या ह्याच्यामधली अर्धी रसमलाई पण खाल्ली आणि पेस्ट्री पण खाल्ली. चला तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thank you.